Vam Forceचे असे प्रॉडक्ट वापरत होतो. तिळाचे पिकं घेतले, तिळासाठी पण वापरलेलं आहे. तिळाची फुलगळ झाली नाही हे खत दिल्यापासून, अं, घाटीची चांगली भरण झाली, दाना चमकदार आला, त्याचे शंभर टक्के असे रिझल्ट मिळाल्यामुळे उत्पन्नात म्हणजे मोठ्या प्रमाणात वाढ झाली. यावर्षी मी कॉटनसाठी, तुरीसाठी पण वापरलेलं आहे. तर कॉटनमध्ये कसं का फुलाची ग- फुलगळ झाली नाही, पातीगळ झाली नाही, रोगास बळी पडली नाही आणि हिरवी कंच अशी क्वालिटी असल्यामुळे हे नेहमी वापरासाठी सर्वात असं उत्कृष्ट एक असं प्रॉडक्ट कंपनीनं निर्माण केलं आहे. याच्यापासून शेतीची सुपीकता वाढवण्याचे काम, बुरशीनाशकाचे काम ते करू शकते आणि उत्पादकताही अशी मोठ्या प्रमाणात वाढते. आता अ, बोंडाची साईज पण मोठी आहे, त्याच्यातून येणारं सरकीचं जे प्रमाण आहे तेही चांगलं असं टणक प्रमाणात असं आकाराने मोठीच आहे. इतर लोकांनी सुद्धा या खताचा वापर करावा.
हा नमस्कार.
नमस्कार.
हनुमंत वासुदेवराव फाळके, राहणार चाकामजरा, तहसील जिल्हा वर्धा, अ, यांच्या कपाशी शेतातील अ, बागेमध्ये, कपाशी शेतामध्ये आम्ही त्यांना भेटण्यासाठी S N M Agrotech नागपूरची ही जी मार्केटिंग आणि फील्डमध्ये आपण जे प्रॉडक्ट विकतो तर त्या विकणाऱ्या प्रॉडक्टचे शेतकऱ्यांना खरोखर रिझल्ट भेटतात की नाही भेटतात हे जाणून घेणं हे आमचं एक कर्तव्य समजतो आम्ही दादा.
हां.
तर त्यामुळे आम्ही नुसतं अ, आमचे डीलर आहे यश ॲग्रो एजन्सी अंजी, त्यांचे माझे जवळजवळ बारा वर्षापासूनचे ओळख आहे. मी या क्षेत्रामध्ये बऱ्याच वर्षापासून, तीस वर्षापासून मार्केटिंगचं काम पाहतो. अनेक कंपन्यामध्ये, चांगल्या कंपन्यामध्ये सुद्धा काम केलेलं आहे मी. परंतु ही एक कंपनी अशी आहे की अ, शेतकऱ्यांचं हित कशामध्ये आहे, शेतकऱ्यांचं आज आपण अ, जे काही भाजीपाला अ, पिकवतो, अ, धान पिकवतो, कापूस पिकवतो, सोयाबीन पिकवतो, परंतु जी शेतमाऊली आहे, धरती माता आहे, हिच्या आरोग्याकडे कोणीच लक्ष दिलेलं नाही, देत नाही. पण शेतकऱ्यांना कसं आहे की जे मार्केटमध्ये ज्या वस्तू उपलब्ध आहे, जे रासायनिक खत उपलब्ध आहे, जे कीटकनाशकं उपलब्ध आहे, आणि प्रमोद भाऊ त्याचा ते वापर करतात, कारण त्यांना माहिती नाही.
हो.
पण आता साधारणतः पाच वर्षापासून अ, प्रमोद भाऊसोबत अ, या प्रॉडक्टच्या माध्यमातून अ, आमचा अ, संबंध आला आणि त्यांनी सुरुवातीला एक चार पाच पेट्या म्हणजे शंभर किलो दोनशे किलो हे प्रॉडक्ट विकलं. पण त्याच्यानंतर मागील वर्षीपासून त्यांनी अ, याचा जो वापर आहे, काही शेतकऱ्यांना त्यांनी जे त्यांचे जे शेतकरी असेल, जसं आता हनुमंतराव हनुमंतराव वासुदेवराव फाळके हे जे प्रगतिशील शेत शेतकरी आहे, किंवा याच्यापूर्वी आम्ही महेंद्र भाऊच्या शेतात गेलो होतो, अ, त्यांनासुद्धा Panchamrut जे आहे Vam Force म्हणजे मायक्रोरझा जे एक जैविक bio fertilizer आहे, जैविक सेंद्रिय खत आहे, हे त्यांना दिलं आहे त्यांनी. तर त्याचा अनेक शेतकऱ्यांना त्यांच्यासह त्यांनी अनेक शेतकऱ्यांना या खताचा त्यांनी वापर करण्यासाठी त्यांनी प्रवृत्त केले. पण ॲक्च्युली शेतामध्ये गेल्याशिवाय आणि शेतकऱ्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेतल्याशिवाय या प्रॉडक्टचे रिझल्ट आपल्याला समजत नाही. म्हणून प्रत्यक्षात आम्ही हनुमंत भाऊला भेटासाठी त्यांच्या शेतामध्ये आलो. तर आपण आता हनुमंत भाऊ, आपण सांगा की आपण कशामध्ये आमच्या पंचामृतचा Vam Forceचा उपयोग केला आणि कधी केला?
मी हनुमंत वासुदेवराव फाळके, राहणार मजरा, तहसील वर्धा, जिल्हा वर्धा. माझा मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव तेवीस सत्तावन्न एकोणपन्नास चौदा. मी मागील वर्षापासून Vam Forceचे असे प्रॉडक्ट वापरत होतो, कारण मी यश ॲग्रो एजन्सीमध्ये नेहमी येऊन बसायचा आणि तिथले ते संचालक जे आहेत प्रमोद भाऊ सोनकुसरे यांनी मार्गदर्शन करून आम्ही ते पहिल्यांदा मागील वर्षी मी चण्यासाठी वापरलं आहे. त्याच्यानंतर मी उन्हाळी सीझनमध्ये तिळाचे पिकं घेतले, तिळासाठी पण वापरलेलं आहे. तिळाची फुलगळ झाली नाही हे खत दिल्यापासून, घाटीची चांगली भरण झाली, दाना चमकदार आला, त्याचे शंभर टक्के असे रिझल्ट मिळाल्यामुळे उत्पन्नात असे मोठ्या प्रमाणात वाढ झाली. यावर्षी मी कॉटनसाठी, तुरीसाठी पण वापरलेलं आहे. तर कॉटनमध्ये कसं का फुलाची ग फुलगळ झाली नाही, पातीगळ झाली नाही, रोगास बळी पडली नाही आणि हिरवी कंच अशी क्वालिटी असल्यामुळे हे नेहमी वापरासाठी सर्वात असं उत्कृष्ट असं प्रॉडक्ट कंपनीनं निर्माण केलं आहे. याच्यापासून शेतीची सुपीकता वाढवण्याचे काम, बुरशीनाशकाचे काम ते करू शकते आणि उत्पादकताही अशी मोठ्या प्रमाणात वाढते. आता बोंडाची साईज पण मोठी आहे, त्याच्यातून येणारं सरकीचं जे प्रमाण आहे तेही चांगलं असं टणक प्रमाणात असं आकाराने मोठीच आहे.
आता सध्या आपल्याकडे कोणकोणती पिकं आहेत?
आता सध्या कॉटन आणि तुरीचं आहे, सोयाबीनची कापणी झालेली आहे.
हां, तर तुम्ही याला कपाशीला हे जे Panchamrut आहे, Vam Force आहे, हे प्रॉडक्ट कशा पद्धतीने वापरलं आणि कधी वापरलं?
हो, मी हे कॉटन जवळपास तीस ते पस्तीस दिवसाचे झाल्यानंतर रासायनिक खतामध्ये हे एकरी चार किलो एका बॅगला असं खतामध्ये मिळवून ते असं जमिनीमध्ये देण्यात आलं बुडाशी.
बरोबर, झाडाच्या बुडाशी. हां
आणि दुसऱ्या फेरामध्ये पण पुन्हा मग असं आम्ही दुसऱ्यांदा असं टोचून देत नाही, असं समोर फेकून देतो आणि मागून डावरतो.
हां हां.
म्हणजे दोन वेळा मी दिलेला आहे.
तर तुम्हाला यापासून काय परिणाम दिसले?
परिणाम याचे चांगलेच फायदे आहे. तसं झाडाची उंची, झाडाची क्वालिटी आणि फळं फांद्या आणि झाड फुटवे पण जास्त करते. बुरशी रोगास बळी पडत नाही, फुलाची गळ होत नाही, फळधारणा चांगल्या प्रमाणात होते. आणखी पुन्हा तिची क्वालिटी हिरवी कंच आणि पाती गळू देत नाही, फूल गळू देत नाही, अशा चांगल्या पद्धतीचा आणि रोगास बळी पडत नाही.
बळी पडत नाही आणि अनेक प्रकारचे तुम्हाला फायदे दिसून आले एकंदरीत.
फायदे दिसून राहिले. हो,
साधारणतः किती बोंड असेल आता?
आता आमच्या पराठीला पस्तीस ते चाळीस.
असं. आपण या प्रॉडक्टच्या वापरापासून, उपयोग केल्यापासून तर समाधानी आहात की कसे काय?
समाधानीच आहो ना.
समाधानी आहात.
हो, शंभर टक्के.
शंभर टक्के. पुढे येणारे जे कोणते क्रॉप आहे, रबीमध्ये कोणते क्रॉप लावणार आहे?
आता चना.
चना लावणार आहे.
चना, चण्याच्या नंतर मी गहू कॉटनवर घेत असतो.
हां हां. त्याच्यावर आपलं वापरण्याचं काय नियोजन आहे मग?
आता चण्यासाठी तुम्ही शंभर टक्के वापरणारच आहो ना.
वा वा, धन्यवाद.
एकरी चार किलो या प्रमाणात एक बॅग खत आणि चार किलो Vam Force.
हां.
इतर लोकांनी सुद्धा या खताचा वापर करावा, आपल्या उत्पन्नात नक्कीच वाढ होईल आणि
वाढ करावी आणि सोबतच जमिनीची सुधारणा सुद्धा करावी, जमिनीची सुपीकता वाढत
हा जमिनीच्या सुपीकता सुद्धा वाढणारच. आणि मी मागच्या वर्षी सर्वप्रथम मी चना पिकासाठी व्यामफोर्सचा वापर केला एकरी चार किलो या प्रमाणात. त्याच्यानंतर मी तिळासाठी पण एकरी चार किलोच वापरलं होतं. आणि यावर्षी आता रब्बीच्या सीझनमध्ये कॉटनसाठी वापरलं आहे एकरी चार किलो प्रति एका बॅग खतामध्ये.
एकरी. हां,
हो, आणि आता चण्यासाठी पण मी वापरणार आहो.
फार समाधानी आहे आपण.
हो, समाधानी.
वा वा, धन्यवाद.
इतर परिसरातील सर्व शेतकऱ्यांनी S N M ॲग्रोचे प्रॉडक्ट जसे की Panchamrut, ग्रीनटेक्स, प्रोटॉन ह्या सर्व प्रॉडक्टची आपल्या शेतात वापर करून आपलं उत्पादन वाढवावे आणि हे उत्पादन आंजी मोठी येथे माझ्या दुकानात यश ॲग्रो एजन्सी येथे उपलब्ध आहे. आपण केव्हाही ते घेऊ शकता.
शेतकरी माझा जगेल तर दुनिया माझी टिकेल. धन्यवाद.